पिंपरी गावातील गौरीबाईला लग्न होऊन सात वर्ष झाली, पण मूल होत नव्हते. घरातले लोक सतत दबाव टाकायचे, देवळात नवस कर, मोठी मन्नत घे, कुठल्या तरी जत्रेत उपवास कर, म्हणजे बाळ येईल. गौरीबाईने गावातल्या जवळपास सगळ्या देवदेवतांना नवस केले. कधी उपवास, कधी डोंगर चढून पूजा, कधी सोन्याचे हार देण्याचे वचन, सगळं करून पाहिलं, पण बाळ झाले नाही. एक दिवस संत तुकाराम महाराज पिंपरीला भजनासाठी आले होते. गौरीबाई हळहळत त्यांच्या चरणाशी बसली.
महाराज, इतके नवस केले तरी देव काही ऐकत नाही. देवाला काय अजून मोठा नवस द्यावा तेच समजत नाही.
तुकाराम महाराज शांतपणे हसले.
नवसे कन्या पुत्र होती, तरी का करणे लागे पती. गौरीबाई, नवसाने मूल होत असेल तर मग नवरा करायची गरज काय? शरीराचे आरोग्य सांभाळा, वैद्याचा सल्ला घ्या, मनातला ताण कमी करा.
गौरीबाईने नवऱ्यासह वैद्याकडे जाऊन योग्य उपचार घेतले आणि काही महिन्यांनी तिच्या घरात छोटासा किलबिलाट झाला. तुकाराम महाराजाचे अभंग फक्त भक्तीचा मार्ग नव्हे, तर अंधश्रद्धा बाळगणाऱ्यांना सुद्धा.